आपल्या S K Aagri Kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये बनवत आहोत नान. त्याच्यासाठी लागणारं आपल्याला साहित्य बघूया. हा एक वाटी मैदा आहे, तर आपण ह्या वाटीने दोन वाट्या मैदा घेणार आहोत. एक वाटी मी घेतली आहे आणि ही दुसरी वाटी, दोन वाट्या मैदा घेतला. आता त्यात आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेऊया. आपण ह्या चमच्याने घेत आहोत एक चमचा पिठी साखर आणि आता हे चवीपुरतं मीठ घेत आहोत. एक चमचा बेकिंग पावडर आहे, पाव चमचा बेकिंग सोडा आहे. आता आपण हे चाळून घेऊया. आता आपण हे अर्धा कप दही घेतलं आहे, हे ह्यात घालून घेऊया. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपण ह्यात पाणी घालून घेऊया. हे पाणी आपलं कोमटच आहे, थोडं थोडं घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण यात थोडंसं तेल टाकून घेऊया आणि पुन्हा चांगलं मळून घेऊया. आता आपण थोडंसं वरून ह्याला तेल लावूया. आता आपण हे झाकून ठेवूया कपड्याने. आता आपण बघूया, आपलं पीठ आपण झाकून ठेवलं होतं. आपलं पीठ आपण थोडंसं तेल लावून घेऊया. अगदी थोडंसं आपल्याला तेल लावायचं आहे. आपलं पीठ चांगलं मुरलं आहे. एकदा आपण चांगलं मळून घेऊया आणि त्याचे उंडे करून घेऊ. आपण हे चांगलं पीठ मळून घेतलं आहे. आता आपण साधारण चपाती एवढा उंडा करून घ्यायचा आहे. चपाती एवढा आपल्याला आता हा उंडा करून घ्यायचा आहे. आपण उंडे करून घेऊया. आता आपण हा नान बनवण्यासाठी लोखंडी तवा घेतला आहे आणि तो गरम करायला ठेवला आहे. आपल्याला लोखंडी तवाच हवा असतो आणि त्याला सा शक्यतो असं हँडल हवं, हँडलवाला आपल्याला हवा आहे. आता आपण हा लाटून घेऊया. आपण ही भाकरीपेक्षा पातळ आहे आणि चपातीपेक्षा थोडी जाड आहे, अशी आपल्याला बनवून घ्यायची आहे. आपण आता ही अशी रुमालावर काढून घेतली आहे, नॅपकिनवर. आता आपण तिला पाणी लावून घेऊया. आणि तव्यावर टाकून घेऊया. आपल्याला आधी आपल्याला ती एक साईडने भाजायची आहे. आता आपण दुसऱ्या साईडने भाजूया. आपली अशा प्रकारे भाजून झाली आहे. हे बघा, पाठच्या बाजूने पण अशी भाजली आहे. आपण आता ती काढून घेऊया. आपल्या आता ही लाटून झाली आहे नान, आपण काढून घेऊया कपड्यावर, म्हणजे आपल्याला टाकायला तव्यावर बरं पडते. आणि थोडं पाणी लावून घेऊया.
आणि आता टाकूया. आपल्या आता ही एक बाजूने भाजली आहे, आपण दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया. आपल्या आता ही दोन्ही बाजूने भाजली आहे. आपण काढून घेऊया. आपण याला वरून बटर लावून घेऊया. आपली ही नान तयार आहे बकऱ्याच्या मुंडीसोबत खायला. तुम्ही नान तुमच्या आवडीप्रमाणे व्हेज किंवा नॉनव्हेज कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला like, share आणि subscribe करा.